आपलं नांदेड, नांदेड जिल्ह्याचा बुलंद आवाज.
सरकार मायबाप, हे बघा हिंग बघल्या काय आमचं पीक, चोळाख्याचं पीक, चोळाखा तालुका धर्माबाद जिल्हा नांदेड असून हे बघा आमचं शंभर दीडशे एकर आता पाणी खाली गेलेलं आहे. सरकार हिंग बघा मायबाप, आता काय आमच्या गावाला कोणता काय तलाठी नाही, तहसीलदार नाही, कोणी नाही. बघा अजून हिंग कालपासून गंगा आमच्या गावामध्ये आली. बघा हिंग आम्ही काय शेतकऱ्याच्या पोटाला येऊन पाप केला काय सरकार मायबाप? हिंग बघा, हे बघा सोयाबीन हिंग तोंडाला आलेला घास गेला. हिंग लेकरा बाळा आता आमच्या काय खाऊ घालाव काय नाही. हे बघा हिंग आधीच आम्ही कर्ज बाजारी आहे, आम्हाला कोणता विमा नाही, दुष्काळ नाही, काय नाही सरकार. हे बघा माय हिंग बघा, हे बघा तोंडाला लय घास गेला साहेब. आता कसं जगावं आम्ही काय नाही साहेब. ए बाबा आता कसं करावं, आम्हाला लेकरं बाळ नाना नाही साहेब. आता काय खरं नाही आमचं साहेब. हिंग बघा बघा काय हिंग काय राहिलंय आमचं साहेब. आता कसं काय जगावं आम्ही काय नाही. आम्ही खताचे पैसे बियाचे पैसे कसं देऊ काय नाही. बघा काय हिंग सोयाबीन तोंडाला नाही घास गेला साहेब. हिंग बघा हिंग आमची अवस्था हे बघा काय हिंग पूर्ण शिवार गेलं साहेब. काय खरं नाही आमचं हो. बघल्या काय हिंग बघा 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 तुम्हीच बघा हो माय बाप सरकार बघा. आता आम्ही जगाव कसं राहाव कसं ये देव, आम्ही काय पो- शेतकऱ्याच्या पोटाला येऊन काय पाप केलं काय सरकार? हिंग बघा तुम्हीच चोळ्याला दरवर्षी येत हाय बोंब सरकार. हे बघा हिंग आमचं बघा काय, हे बघा पीक हिंग बघा. आता बघा हे बघा शेंगा बघा तुम्हीच बघा सरकार बघा हिंग शेंगा बघल्या काय.
नमस्कार, आपलं नांदेड यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. जारीकोट, सायखेड, चोंडी आणि चोळाखा परिसरामध्ये गोदावरीच्या बॅकवॉटरने शेतकऱ्यांची संपूर्ण हातातोंडाशी आलेला सोयाबीनचं पीक नुकसान झालेलं आपण पाहत आहोत. परिसरामध्ये प्रतिवर्षीच पुराने थैमान घातले असून शेतकऱ्यांची ही दयनीय अवस्था आहे. अजूनपर्यंत शासनाचा कुठलाही प्रतिनिधी या परिसरामध्ये फिरकला नसून पंचनाम्याची प्रक्रिया चालू झाली नाही, तरी लोकप्रतिनिधीसुद्धा एवढ्या मोठ्या आसमानी संकटाकडे पाठ फिरवली असून शेतकरी हवालदिल झाला आहे. लाखो रुपये खर्च करून हातातोंडाशी आलेला घास मात्र नियतीने शेतकऱ्याचा हिरावला आहे. चोळाखा चोंडी परिसरामध्ये दोन्ही गावाचा संपर्क तुटला असून संपूर्ण शेती जलमय झालेली आहे.
शेताला आजपर्यंत केलेली फवारणी असेल, बी बियाण्याचा खर्च असेल, हा आता कुठून काढायचा? लेकराबाळांचा शिक्षणाचा प्रश्न आहे. ह्या सगळ्याची सोडवणूक कशी करायची असा टाहो परिसरातील शेतकरी फोडत आहेत. त्यांना मोठ्या प्रमाणात मदत मिळण्याची सरकारकडून अपेक्षा आहे. परंतु गतवर्षीचाच पीक विमा अजून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाला नाही, तर यावर्षी हे नवं संकट त्याच्यासमोर उभं टाकलेलं आहे. हवालदिल शेतकऱ्याला मात्र दिलासा देण्यासाठी प्रशासन किंवा लोकप्रतिनिधी अजून कुणीही गावाकडं फिरकलं नसल्यानं संतप्त शेतकरी आक्रोश करीत आहे. परिसरातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालं असून संपूर्ण शेती जलमय झालेली आहे. चोळाखा, चोंडी, सायखेड, जारीकोट या परिसरात प्रतिवर्षीच येणाऱ्या पुराने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होते. सरकारने यावेळी तातडीने पंचनामे करून शेतकऱ्याला मदत द्यावी एवढीच सरकारकडून इथला शेतकरी अपेक्षा करत आहे. तरुण युवकांमध्ये मात्र तीव्र नाराजी असून शेतीशिवाय दुसरं करणार तरी काय असा सवाल विचारला जात आहे.